नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आज आलेलो आहे मस्तपैकी इथं बघू शकताय दख्खन यात्रा, महिला बचत गटांचे स्टॉल लागलेले आहेत. चला, काय काय आहे बघूयात. भरपूर आहेत म्हणजे सर्व झाले. आता तर हे लाकडी फर्निचर पण आणून ठेवले मस्त. छान आहे, बघू शकता मस्त. इथं इकडं आहे, इकडं आहे. हे वा, हे छान केले, बघू शकता.
देवाजीच्या द्वारी आज रंगला भंग, देवाजीच्या द्वारी आज
फोटोशूट करायला छान केलंय.
टाळ बोलती पडिला नाच माझ्या संग, टाळ बोलती पडिला.
सगळे म्हणजे महिला बचत गटांचं आहे किंवा महिलांचं घरगुती काय असतं का नाही ते सगळं आहे. पापड म्हणा, हे बघू शकता.
देवाजीच्या द्वारी आज रंगला
तांदूळ ते.
देवाजीच्या द्वारी आज रंगला भंग.
हे ज्वेलरी, इथं हे चटण्या ती आहेत मस्तपैकी. शेवया कशा किलो? खावा अगोदर. कशा किलो शेवया?
किलो नाही त्या, 400 ग्राम आहे बघा.
हा, 40 रुपये का? किती, पावशेर आहे का अर्धा किलो?
400 ग्राम.
400 ग्राम.
अर्धा किलोला 100 ग्राम.
हां हां 50.
म्हणजे ह्याच्यात भरत बसत तेवढं भरण पॅकिंग केलं हं.
होय का?
ते आता नाही, आता 4 दिवस झाला ह्याला हलवून हलवून त्याचं
बघू शकता, महाराष्ट्र राज्य ग्रामीण अभियान अंतर्गत. बघू शकता इथं बिस्किट वेफर्स.
खाल्ली नाही
चटण्या आहेत वेगवेगळ्या छानपैकी. इथं हातसडीच्या साड्या काय म्हणतात ते, हे पण घेऊन बसले छोटे छोटे सांडगे. हे बघू शकताय. ओ, हे किती लाव?
25 रुपयाला आहे.
सुकवलेलं आहे का? हा, तेच की मला आवडते.
25 रुपयाला.
चालतंय, घेते.
इथं पण शेवया ते. कशा हो शेवया?
त्याला 50 रुपये द्या, 40 रुपये.
किती आहे?
अर्धा किलो.
अर्धा 50. असं 2-3 किलो घ्यायचे म्हणजे देणार का जमवून?
ही 40 रुपये. देतो की काय, 40 रुपये नाही किलो.
आम्हाला जास्त घ्यायच्यात. <laughs>
हे गव्हाचे आहेत, सुजी काढलेले.
होय का?
हा, त्यामुळे रेट त्याचा 120 आहे. आम्हाला कमी करून लावा म्हणले म्हणून आम्ही बी 100 रुपयानेच लावतोय. ह्याच्यावर रेट बघा की 120 रुपयाला आहे, हे 100 रुपयाला देतोय आम्ही.
होय, किलो आहे का?
हे 900 ग्राम असते. हे मँगो शेवाळ फ्लेवरचे.
फ्लेवरचे आहेत. तर बघू शकता फ्लेवरच्या शेवया आहेत मस्तपैकी. छान म्हणजे कार्यक्रम पण होतात इथं संध्याकाळी. वाव, हे छान आहे बैल. कितीला आहे होय?
250.
होय, मस्त आहे. इथं पण आल्या शेवया. जास्त उन्हाळी लोणचे ते आहेत. इथं आहे बघू शकता गुळ. गुळच ना
सेंद्रिय गुळ.
तुमच्याकडून घेतला होता गेल्या वेळेस.
होय.
<laughs> एकदम ते कॉइन केल्यासारखे आहेत बघा, छोटे छोटे असं केलेलं आहे मस्त. ते फिको फॉल आत्ता
मॅडम बघा, बिस्किटांची टेस्ट बघा. गहू बिस्किट आहे,
इथं यांच्याकडे आहेत बिस्किट. नको याची टेस्ट बघा ना, पाणी प्यायला लागतं.
गहू बिस्किट.
कितीला आहे?
हे 60 रुपयाला.
पावशेर 200 ग्राम का?
200 ग्रॅम.
आणि आले.
100% गहू.
होय का? आले. इथं पण आहेत पापड. चला, सगळं म्हणजे उन्हाळीच आहे. उन्हाळी कशा हो या गहू कुरडे?
हे अर्धा किलो आहे, 150 रुपये.
150 रुपये.
हां, म्हणजे 300 रुपये किलो आहे.
हां हां,
तुम्ही किलो घेणार असला तर 250 घेऊ शकता.
होय का? बरोबर. हे बघू शकता, हे शेवया आहेत गव्हाच्या. गव्हाच्या कुरड्या आहेत, शेवयाच म्हणते, गव्हाच्या कुरड्या आहेत.
हा, गव्हाचं.
250 रुपयाने देतात. हा, इथं उपवासाचं ते पण आहे, वेपर्स आहे, हे आहे, हे आहे.
हे काय मशीनवरच नाही आहे मॅडम, हे घरी स्वतः केलेलं आहे मी.
हा, घरचंच आहे ते, काय दिसतंय. हे उपवासाचं पण आहे. हे चटण्या कशाच्या आहेत?
शेंगदाण्याचे आणि हे खोबऱ्याचे.
आले. अरे वा, इकडं काय लागलेलं आहे? इकडं वेगवेगळे खाण्याचे स्टॉल आहेत. आणि इथं मला वाटतंय नंबर काढतील इथं जेवणाचे. आणि मी काय काय केलं अजिबात येत नाही.
आठ येऊ नको.
छान वेगवेगळे केलेलं आहे. त्यांचं ते चाललेलं आहे, नंबर काढायचा चाललेला आहे, त्यामुळे आत प्रवेश नाही. अजून तयारी चालली. आणि इकडे पण आहेत, इकडं आहे, तिकडं आहे, खूप मोठं आहे. आणि मला शॉपिंग पण करायची आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होतो. इकडे सगळं ते खरेदी आणि इकडं खाऊच आहे. आणि इथं कोणी कोणी पदार्थ केलेले आहेत, त्यांचे नंबर काढायला चाललेले आहेत, पाहुणे येणार आहेत. बघू शकता इथं थालीपीठ मिळत आहे, इथं तयार पण आहेत थालीपीठ. छान. तो भरपूर स्टॉल पण लागलेत बरं का खाऊचे, बघू शकता एकदम. चला आता मला घ्यायचंय, शॉपिंग पण करायची आहे मस्तपैकी. ह्याच्यात काय ठेवलंय? ह्याच्यात काय ठेवलंय?
मटन चिकन आहे.
होय, हे बघ, मटन चिकन ठेवलेलं त्याच्यामध्ये, ते छान आहे. बेसन भात. चला करते मी ही एन्जॉय, जरा घेते, शॉपिंग करते मस्त पैकी. यांची पण चाललेली आहे खाऊची सगळी घाई करायची.